जर भाजपचं सरकार आलं, लोकाला आत्महत्या करण्या आत्महत्या करण्याशिवाय बाकीचं काय पर्याय सुचणार नाही.
पंधरा वर्ष झालं मोहिते पाटलांनी पंधरा वर्षापूर्वी रस्ता केलेला, त्याच्यावर रस्ता नाही झालेला अजून गावाला आमच्या.
कल्याणराव काळे प्रत्येक सहा महिन्याला पक्ष बदलतात.
मी आहे माळशिरस तालुक्यातला, त्यामुळे मी मोहिते पाटलाला मत देणार. त्या घरातलं कुणी उभा राहिना.
निंबाळकर आलाच नाही तर पाच वर्ष नाही आला.
आलं नाही.
जसं निवडून गेले तसं निंबाळकर अजून आम्ही बघितलं नाही.
बर.
कारण निंबाळकर साहेबांनी ज्या काळामध्ये निवडून जे गेलेले आहेत तेव्हापासून आज तागायत ह्या गावाकडे कधी आलेले नाही.
जसं निवडून गेले तसं निंबाळकर अजून आम्ही बघितलेलंच नाही.
बर.
आणि निंबाळकर पहिली गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस मतासाठी एकदाच आलेलं बघितलं आहे मी, त्याच्यावर एकदा पण गावात आलेलं बघितलं नाही.
ते तर म्हणजे गावचा विकास भरपूर केला कल्याणराव काळेच्या माध्यमातून.
पण मग त्यांचे कुठं बोर्ड पाठी दिसत नाही का काम केलेलं. विकास कामाच्या जी पाटी असतात, फलक असतात, ती एक पण फलक नाही.
बर. हम्म. बर.
मग कसं कशाहून सिद्ध केलं की त्यांनी काम केलं?
शेतकऱ्यांचं कल्याण केलं मध्ये शेतकऱ्यांचं काय कल्याण केलं? तुमचं काय कल्याण झालंय का?
कल्याणरावून केलं असेल मग त्यांनी, तर निंबाळकरांनी काय केलं नाही.
बर.
नावातनंच कल्याण झालं असलं तर झालं, बाकी काय नाही.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत तुमचं पाठिंबा कसा आहे, कशा पद्धतीने राहणार तुमच्या विकासावर का तुतारीवर?
आम्ही शरद पवार साहेबांच्या पाठीमागे राहणार,
कारण काय?
कारण का पै प्रत्येक कामात शरद पवार अग्रेसर असतात.
बर.
शेतकऱ्यांचं असू द्या किंवा छोटी मोठी कुठलीही कामं असू द्या, निंबाळकरांचं आम्हाला कुठं काम दिसलंच नाही. येणाऱ्या पाच वर्षात आम्ही एकदा बघितलं पण नाही त्यांना, आणि त्यांचं काम कार्य तर कुठे दिसतच नाही.
निंबाळकर नाही यंदा तुतारी वाजवणार शंभर टक्के.
का बर का?
काय आमच्या गावाचा विकास काय झालेला नाही, रस्त्याची सुविधा नाही, शाळेची व्यवस्था नाही आमच्यात. हा पंधरा वर्ष झालं मोहिते पाटलांनी पंधरा वर्षापूर्वी रस्ता केलेला, त्याच्यावर रस्ता नाही झालेला अजून गावाला आमच्या.
अहो ते तर मध्ये तुमच्या गावाचा खूप विकास केलेला आहे. बर. ते तर मध्ये तुमच्या गावाला खूप विकास केला आहे.
काय नाही विकास त्यांनी त्यांच्याकडे केला असेल, इथं आमच्या गावात काहीच केलेलं नाही.
मग तुमचं यंदा काय मत आहे तुमचं?
काय नाही म- मोहिते पाटील यंदा काय असेल ते असेल, तुतारी जे शरद पवार सांगतील ते.
मोहिते पाटील.
का निंबाळकर ज्यावेळी तो निवडून गेले त्या दिवसापासून भाळवणीमध्ये आलेच नाहीत.
बर.
दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी एक काम दाखवावं की भाळवणीसाठी किंवा भाळवणी, पंढरपूर तालुका, माढा तालुका ह्या पाच सहा तालुक्यामध्ये निंबाळकरांनी फक्त एक काम दाखवा, हे माझं काम केले म्हणून.
मत आहे.
महागाई लय वाढली. महागाई मागच्या दहा काँग्रेसच्या काळात गोडतेला पिशवी सत्तर रुपये होती, आता तीच पिशवी एकशे चाळीस रुपये झाली.
बर.
पोट्याचं पोतं नऊशेला होतं, ते आता अठराशे झाले. शेती कशी करायची? आणि जर भाजपचं सरकार आलं, लोकाला आत्महत्या करण्या आत्महत्या करण्याशिवाय बाकीचं काय पर्याय सुचणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे पैसे कमवतोय, आपण जे खातं टाकतोय, त्या पैसे ठेवायसुद्धा आपल्याला भीती आहे आता, कारण ते पैसेसुद्धा भाजपवाले काढून घेऊन जातील. त्यामुळे भाजप सरकार नको, इंग्रज चांगले,
भाजप सरकार तुम्हाला महिना शेतकरी म्हणून दोन हजार रुपये देत आहे.
ते देऊ नये, ते न दिलं चांगलं का, ते दिल्यामुळे तर महागाई वाढायला लागली. सामान्य माणसाला इतकं मग जगणं मुश्किल झालं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या ऑस्ट्रेलियामध्ये आम्हाला जो गहू येतो रेशनला, ज्या ऑस्ट्रेलियामध्ये गहू गाढवा खात नाही ती ते गहू आम्हाला खायला दिला आहे. असला निष्ठून इतका खालच्या लेवलचा आम्हाला अन्न दिलं जाते आणि ते अन्न खाल्ल्यामुळं लोक आजार पडतात.
त्यामुळं भाजप निंबाळकरबद्दल तर विषय ना, त्याने उभाच राहू नये का, त्यांचा डिपो जप्त होईल त्यांचं.
बर.
ह्या महाविकास आघाडीनं हे दगड जो मांडला त्या दगडाला आपण शेंदूर लावू आणि ते देव म्हणून आपण पाया पडू. पण भाजप नको. भाजप कधी चांगलं होतं? मुरली मनोहर जोशी, लालकृष्ण अडवाणी, उमा भारती, नितीन गडकरी ह्या नेते होते ना, त्यावेळी भाजप चांगलं होतं. आपल्या वाटाचा हा पक्ष असावा. आता जे आहे ते ना ही मोदी शहा हे गुंड आहेत, हे हुकुमशाही त्यांचे, लोकशाही बडवा चाललेत.
आता कल्याणराव काळे तुमच्या गटातून आहेत, कल्याणराव काळे म्हणजे पूर्ण आमचं लीड देणार मध्ये.
कल्याणराव का कल्याणराव काळे प्रत्येक सहा महिन्याला पक्ष बदलतात, त्यामुळं त्यांचं काय त्यांच्या मग लोकमतच नाही.
बर.
सहा महिन्याला पक्ष बदलतात, जिकडं सत्ता तिकडं कल्याणराव काळे पक्ष बदलतात. त्यांच्या नेत्याला वाईट वाटू द्या, पण त्याला खरं आहे माझं सांगणं आहे, त्यांना एका ठिकाणी राहावं. मागच्या पाच वर्षापासून आताच्या पाच वर्षामध्ये सहा पक्ष बदललं.
भाजप सरकारनं खऱ्या अर्थानं निंबाळकर साहेबांना पुन्हा उमेदवारी दिली, हा त्यांनी फक्त वैयक्तिक त्यांचा विचार करून दिले, जनतेचा विचार करून त्यांना उमेदवारी त्यांनी दिलेलीच नाही. कारण निंबाळकर साहेबांनी ज्या काळामध्ये निवडून जे गेलेले आहेत तेव्हापासून आज तागायत ह्या गावाकडं कधी आलेले नाहीत. आणि त्याचबरोबर ज्या कोरोनाच्या काळामध्ये जनता गरज जनतेला नेत्याची गरज होती त्या काळामध्ये निंबाळकर साहेबांनी इकडं पाठ फिरवलेली आहे, त्यामुळं जनता त्यांच्यावर परिपूर्ण नाराज आहे.
शेती धोरणाबद्दल तुमचं काय मत?
आज जर बघायला गेलं तर शेतकरी हा पूर्णपणे भरकटलेला आहे. शेतकऱ्याच्या अगदी टमाट्यापासून ते डाळिंबपर्यंत जर बघायला गेलं तर कुठल्याही प्रकारचा जरी भाव थोडा दिल्यासारखा वाटत असला तर त्याच्या पाठीमागं लागणारी खत बियाणे ही आहेत, ही अतिशय महागडी केलेली आहेत. त्यामुळं शेतकरी हा पूर्ण भरकटत गेलेला आहे. आणि शेतकऱ्याला सध्या आ, अशी वेळ आलेली आहे की उत्पादन ये आलेलं दिसतंय, पण त्याच्या प्र माध्यमातून जो खर्च आहे तो खर्च पटीनं कित्तर वाढत गेलेला आहे. त्यामुळे शेतकरी ह्या सरकारवर पूर्णपणे नाराज आहे.
खा केंद्रीय संस्था ईडी सारख्या, सीबीआय सारख्या, I T सारख्या संस्था पाठीमागे लावून जे पक्ष भरती करण्याचं काम सध्या करते भाजप, त्याबद्दल काय मत?
भाजप सरकार आतापर्यंत खऱ्या अर्थानं चांगलं होतं, परंतु ह्या काळात ज्यावेळेस ते सत्तेला आलं त्यावेळेस त्यांनी अनेक लोकांना, भ्रष्टाचारी लोकांना ईडीचं भ्या टाकून आपल्यामध्ये सामावून घेऊन ते सरकार स्वतःच भ्रष्टाचारी बनलेलं आहे असा जनतेचा कौल आहे. आणि खऱ्या अर्थानं जर बघितलं तर आता जो पक्ष दिसतोय तो पूर्ण भ्रष्टाचारी पक्ष लोकांच्या नजरेस येऊ लागलेला आहे.
अजितदादाबद्दल तुमचं काय मत आहे? अजितदादा तिकडे गेलेत,
आता अजितदादा तिकडे गेलेत तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु खऱ्या अर्थानं त्यांनासुद्धा कुठली ना कुठली अशा प्रकारच्या यंत्रणेची भीती दाखवली असावी असा जनतेचा अंदाज आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं ते तिकडे गेलेले आहेत.
शेतकरी आम्हाला ते तुतारी.
आता भाजपने तुम्हाला दोन हजार महिना देतोय,
काय नाही, निंबाळकर आलाच नाही तर पाच वर्ष झालं नाही आला.
आल नाही. ते तर म्हणतोय इथं भाळवणी आम्ही एवढा मोठा विकास केला.
काय बब्बू आला क- कवा आला घ्या की बोलवून.
कल्याणराव काळे ते दोघं पण म्हणतात की.
नाही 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 क- काय नाही, आम्हाला स- तुतारी तुतारी शेवट आम्ही देणार नाही. मग त्यात कोणी बी उभा राहू दे.
बर.
हा.
पाक पेट झाला पाक आणि काय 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 राखलंय?
काय पेट झाला, काय केलं शेतकऱ्याबद्दल?
हां, शेतकरी काय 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 केलं नाही, आलाच नाही आम्हाला निंबाळकर, काय सुद्धा नाही.
त्यांनी भरपूर कामं केलीत की. बर.
आणि खासदारचं पैसे कमी करा तुम्ही पत्रकार, त्यांना पगार कशाला?
बर. का का बर काम करतात ती?
का आम्ही निवडून द्यायचं? काय काय देत नाही ते निवडून, काय नाही. त्यांना पगार कशाला? ही जनता जागवा त्या पैशात.
बर.
हां, लेकरं ही शिकवा, नोकरी लावा.
आता तुमचा विकास काम करायला ते केंद्रात गेलेत.
काय नाही, काय काय सुद्धा काय झालेलं नाही, काय नाही, काय नाही. दोन दोन लाख त्यांना कशाला?
भाजप खुनशी पक्ष, कपडा पक्ष आहे म्हणा.
नाही, खासदारला पैसे नको आहेत, सरपंचाला नको आहेत. आम्ही मरायला लागलो उन्हाने आणि शेतकरी, आणि यांना कशाला पाहिजे पैसे?
शेतकऱ्याला त्यांनी एवढं मोठं अनुदान दिलं, एवढं मोठं हे केलं, काय त्याबद्दल काय मत आहे?
काय काय नाही, काय नाही, काय नाही दिलं अनुदान.
काय नाही दिलं?
बकरच खाऊन बाय होत्या ते मोठं, आम्ही लुटतोय माग.
बर.
हं.
तुमचं काय मत आहे खासदार निंबाळकर बद्दल?
निंबाळकर निवडून गेलं तिकडे, आलंच नाही तर भाळवणीकडे काही.
बर. शेतकऱ्याबद्दल, त्यांच्या धोरणाबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही नाही, शेतकऱ्याचं काय कामच केलं नाही त्यांनी. पवारसाहेब शेतकऱ्याचा जाणता राजा आहे.
बर.
पवारसाहेबाला आम्ही मतदान करणार आहे.
महागाईबद्दल काय वाटतं?
महागाई भरपूर केली त्यांनी, जी एस टी ही लावली, आमचंच आम्हाला देते ती.
बर.
हम्म.
नोटाबंदीबद्दल काय वाटतं?
नोटाबंदीच काय नाही, नोटाबंदी काय झाल्याच पाहिजे ते.
बर.
हम्म.
ईडी सर, ईडी बद्दल काय वाटतं तुम्हाला? ईडी, सीबीआय
ईडीच ती भाजप सरकार असं मुद्दाम करते ना.
लोकशाही संपुष्टात आणायला असं वाटत नाही तुम्हाला?
हां, आणायला लागले भाजप सरकार.
भाजप सरकारबद्दल तुमचं काय मत आहे, स्पष्ट सांगा.
भाजप सरकार नकोच आहे आपल्याला, बदल पाहिजेलच आता.
शेतकऱ्याचे काय लिक्विड असेल, मटेरियल असेल, ह्या दर भरपूर डबल टिबल दर वाढल्या त्या.
बर.
आणि शेतीच्या मालाला डाळिंब असेल, द्राक्षे असेल, ह्याला दर काय नाही. आणि जरा दर वाढा दिसले की लगेच निर्यात बंद करते त्या, त्यामुळे दर कमी येतो या.
बर.
कांद्या तसंच आहे, ऊसाय तशीच परिस्थिती झाली आहे. तीन हजार रुपये देतो म्हणते, तीन देत नाही तीच. गेल्या पाच वर्षाला म्हणले ते कर्जमाफी करतो, कुठला रुपया माफ केला नाही ना काय नाही.
बर.
आता परवा छत्तीस हजार रुपये डाळिंबाला देतो म्हणले नुकसान भरपाई, आणि बा काय ते अठरा हजारानं झाली आहे. आणि अजून कुणाला मिळलं नाही, तर फक्त खात्यावर कुणा आलं आहे एक के वाय सी करते ती या.
बर.
असेल किंवा ग- पाच वर्ष गेल्या, पाच वर्ष जे गेलं ते अजून भेटत नाही आम्हाला झाली. आमच्या गावात आलंच नाहीत,
खासदार निंबाळकर तुम्ही पाहिलं नाही?
नाही पाहिलं अजून आलं ना.
कसं काय?
आमच्या गावात आल्यावर कसं पाहता का त्या घरात घरात जवळ आहे ना, तिची आयडिया कळायला आपल्या पाच वर्ष गेली.
बर.
भेटायचं कसं, ते किती वेळा घरी गावत्यात, कधी असत्यात.
बर. आता यंदा या लोकसभा निवडणुकीत कल्याणराव काळे खासदार निंबाळकर यांचा प्रचार करतात. त्यांच्या या गावातून हा बालेकिल्ला मानला जातोय, त्यामुळे तुम्ही बर.
मी आहे माळशी तालुक्यातला, त्यामुळे मी मोहिते पाटलाला मत देणार. त्यांच्या घरातलं कुणी उभा राहीना.
त्यामुळं मला काय बाकीचे विषय घ्यायचं कारण नाही. तिची माझी रोज संबंध आहे, तर ओळख आहे आणि नेहमी गाठ पडते आमची. बाजारला गेलो तर गाठ पडते. त्यामुळे मग त्यांनाच मत देणार. कुणीही त्या प्रचार करू द्या, आम्हाला कुणीही सांगू द्या काय, पण मोहिते पाटील की मोहिते पाटील आणि कुठल्याही पक्षात उभा राहू द्या.